नमस्कार बालमित्रांनो, आज आपण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त दहा ओळींचे छोटंसं सुंदर भाषण पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझे नाव सुनील आहे. आज आपण येथे चौऱ्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहे. आपला देश सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी प्रजासत्ताक देश बनला. याच दिवशी भारतीय संविधान संपूर्ण भारतात लागू करण्यात आले. सर्व भारतीयांना समान मूलभूत हक्क मिळाले. देशात न्याय, समता आणि बंधुता प्रस्थापित झाली.
हे सर्व शक्य झाले आपल्या भारतीय संविधानामुळे. भारतीय संविधान ही भारतीयांची ताकद आहे. याचे पालन करणे आपले कर्तव्य आहे. मला भारतीय असल्याचा अभिमान आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.